नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय माझं YouTube channel Kiran Nikalje 2002. यामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत मराठवाड्याच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाची आणि संघर्षपूर्ण दिवसाबद्दल, तो म्हणजे 14 जानेवारी नामविस्तार दिन. मित्रांनो, आजच्या दिवशी सन 1994 मध्ये औरंगाबाद विद्यापीठाला डॉक्टर Babasaheb Ambedkar मराठवाडा विद्यापीठ हे गौरवशाली नाव मिळालं. पण हे नाव सहज नाही मिळालं भावांनो, एका दिवसात नाही मिळालं. या नावामागे दीर्घ संघर्ष होता, त्याग आणि अनेकांचे बलिदान आहे. थोडक्यात बघायचं झाला तर औरंगाबाद विद्यापीठाची स्थापना सन 1958 मध्ये झाली. मराठवाडा हा भाग शैक्षणिक दृष्टीने मागास होता आणि इथल्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची संधी मिळावी हा या विद्यापीठामागचा <clears throat> मुख्य उद्देश होता. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधान शिल्पकार, समतेचे, सामाजिक न्यायाचे आणि शिक्षणाचे महान पुरस्कर्ते होते व पुरस्कर्ते आहे. म्हणूनच विद्यापीठाला बाबासाहेबांचे नाव द्यावे ही मागणी दलित, बहुजन आणि पुरोगामी समाजाकडून जोरदारपणे मांडली गेली. पण मित्रांनो, ही मागणी मान्य होण्याचा मार्ग अत्यंत कठीण होता. मराठवाड्यामध्ये दंगली झाल्या, जाळपोळ झाली, सामाजिक तणाव निर्माण झाले, अनेक कार्यकर्त्यांनी तुरुंगवास भोगला, अनेक जण जखमी झाले आणि काही तर आपले प्राणी सुद्धा गमावले. तर भावांनो, हा संघर्ष फक्त नावासाठी नव्हता, तर तो होता स्वाभिमानाच्या ओळखीचा आणि न्यायाचा संघर्ष. शेवटी हा दीर्घ संघर्षाला यश आलं. 14 जानेवारी 1994 या दिवशी शासनाने अधिकृत निर्णय जाहीर केला आणि औरंगाबाद विद्यापीठाचे नाव बदलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असे नामकरण करण्यात आले. म्हणूनच हा दिवस नामविस्तार दिन म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, हे विद्यापीठ आज फक्त शिक्षण देणारी संस्था नाही, तर ते आहे समता, संविधान आणि बाबासाहेबांच्या विचारांचे प्रतीक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो तो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. या विद्यापीठातून शिक्षण घेऊन समाजात परिवर्तन घडत आहे. मित्रांनो, नामविस्तार दिन आपल्याला शिकवतो की हक्क मागावे लागतात, न्याय संघर्षातून मिळतो आणि शिक्षण हेच मुक्तीचे साधन आहे. बाबासाहेबांच्या विचारांचा सन्मान. या ऐतिहासिक दिन निमित्त सर्वांना नम्र अभिवादन. भावांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा इतिहास आणि संविधानावर आधारित व्हिडिओच्या आमच्यासोबत राहा. जय भीम, जय संविधान.